तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत नवी मुंबईतील सिडकोची 5,000 कोटी रुपये किमतीची 15 एकर जमीन मराठ्यांविरोधात इंग्रजांना मदत करणाऱ्या बिवलकर कुटुंबियांच्या वारसांना देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. एकीकडे स्थानिक प्रकल्पग्रस्तांना 12.5% भूखंडाचे वाटप अद्याप केले गेले नसून दुसरीकडे इंग्रजांना मदत करणाऱ्या बिवलकर कुटुंबियांना हजारो करोडोची जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाची पोलखोल करत आमदार रोहित पवार आक्रमक झाले असून उद्या सिडको विरोधात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या या मोर्चामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले असून सदर निर्णय तात्काळ रद्द करून मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. सिडको विरोधातील या भव्य मोर्चाविषयी प्रदेश प्रवक्ते महेश तपासे आणि प्रदेश उपाध्यक्षा भावना घाणेकर यांनी अधिक माहिती दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा आमदार सन्माननीय रोहित पवार यांनी काल एक वार्ताहर परिषद घेतली आणि कशा पद्धतीने अपात्र असलेल्या व्यक्तीला पात्र दाखवून सुप्रीम कोर्टाचे स्थगिती डावलून त्याच्यामध्ये 12.5%च्या तरतुदीमध्ये ज्याला आत्तापर्यंत अपात्र ठेवण्यात आलं, अनेक अधिकाऱ्यांनी ज्याला अपात्र केलं, कलेक्टरने ज्याला अपात्र केलं, अशाला मुंबईमध्ये हे जेव्हा नवीन सरकार आलं, त्याचे शिरसाट आता जरी मंत्री असले त्या काळात ते सिडकोचे अध्यक्ष होते, त्यांनी त्यांना अपात्र असलेल्या व्यक्तीला जमीन दिली. 150 एकरपैकी 12.5%च्या आसपासची जमीन दिली आणि जवळपास 5 ते 10 हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला. भ्रष्टाचार तर सोडाच, पण जे मूल निवासी आहेत, जे 12.5%चे मूळ हकदार आहेत, ह्यांना आत्महत्या कराव्या लागतात, परंतु ह्या शासनाचे डोळे उघडत नाही, सिडको प्रशासनाचे डोळे उघडत नाही. त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी रोहित पवारांच्या नेतृत्वामध्ये, आमच्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये, तसंच सर्व महाविकास आघाडीच्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये उद्या आम्ही साधारण 11 वाजल्याच्या आसपास सिडकोवर असा भव्य मोर्चा काढणार आहोत. हे आंदोलन प्रकल्पग्रस्तासाठी आहे. ज्या प्रकल्पग्रस्तांसाठी हा 12.5%चा कायदा आहे, त्यांना तो त्याचा उपयोग मिळत नाही, त्यांना आत्महत्या करावी लागते, तरी देखील या प्रशासनाचे डोळे उघडत नाही. आणि त्याच्यासाठी प्रशासनाचे डोळे उघडावे, भूमिहीन शेतकऱ्याला त्याची जागा मिळावी, प्रकल्पग्रस्ताला त्याचा हक्काचे त्याचे पैसे मिळाले, त्याची जागा मिळावी, त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आंदोलन म्हणजे सरकारला जागा करण्यासाठी, म्हणजे कुंभकर्णाची झोप ह्या सरकारला आलेली आहे, ते जागा करण्यासाठी आंदोलन आहे.
प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनासाठी आमचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब तसेच आमदार रोहितदादा पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. खरं तर हे आंदोलन हे तत्कालीन मुख्यमंत्री असलेले त्यावेळेसचे एकनाथ शिंदे, या ठिकाणचे असलेले MD single, त्यानंतर 15 दिवसासाठी आलेले संजय शिरसाट, फक्त त्यांना एवढाच प्लॉट बिवलकरांचा काढून देण्यासाठी आणलं होतं. त्यामधील 8 दिवस त्यांना वर्किंगमध्ये भेटले आणि त्या वर्किंगमध्ये पहिल्याच दिवशी आल्याच्या नंतर त्यांनी जी काय कॅबिनेट या ठिकाणी घेतली, सिडकोची जी काय पहिली सर्वसाधारण सभा होती त्यामध्ये हा प्रस्ताव मांडला गेला आणि या प्रस्तावाला मंजुरी देण्याचं काम नगरविकास खात्याचे त्यावेळेसचे मंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांनी पाठवलेल्या या कारणासाठी असलेले संजय शिरसाट आणि सिंगल यांच्या संगनमताने ही सगळ्यात मोठी असलेली महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी चोरी असं आपण म्हणायला हरकत नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला, कष्टकऱ्यांच्या, प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसता. आदरणीय पवार साहेबांनी आणि दिबा पाटील साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने 12.5% निर्णय आणला, पण ते 12.5% हे एक देशद्रोही असलेल्या बिवलकरांसाठी तुम्ही वापरलात. खरं तर हा प्रकरण आपण सांगितल्याप्रमाणे न्यायप्रविष्ट असताना सुद्धा यांनी प्लॉट देण्याचं धाडस केलं. 61,000 चौरस मीटरचा त्यांना प्लॉट मिळाला आणि त्यातील 8,000 एक मीटरचा प्लॉट त्यांनी आत्तापर्यंत बिल्डरला अलॉट केलेला आहे. हे धाडस त्यांनी केलेलं आहे. खरं तर आम्ही उद्या जे चाललो आहोत ते त्या संबंधित असलेल्या शिरसाटांचा राजीनामा मागण्यासाठी सिडकोकडे चाललेलो आहोत आणि त्यावेळेस सगळे लोक जे आहेत ते कष्टकरी प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरणार आहेत. खरं तर सिडकोला जो जागा येण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत आणि आम्ही ढीगभर पुरावे त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि त्या पुराव्याच्या अभावी त्यांनी त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा हीच उद्याची आमची मागणी असणार आहे.